नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. उन्हाळा खूप जोरात सुरू आहे आणि सारखं आपल्याला गार काहीतरी प्यावंसं वाटतं. मग ते अनहेल्दी पिण्यापेक्षा काहीतरी घरात केलेलं असं छान हेल्दी ड्रिंक आपण आज करूया. अगदी सोपं साहित्य आहे, घरातलं साहित्य आहे, काही जास्तीचं लागत नाही आणि खूप छान पाचक आणि पचनाला खूप छान असं एक चिंचेचं पन्ह आपण आज करतोय. खरं म्हणजे ना नवीन चिंच जेव्हा येते ना तर त्या चिंचेचं पन्ह करतात, पण माझ्याकडे आता नवीन चिंच नाही आहे. तर नवीन चिंचेचं जेव्हा पन्ह करतो त्याला रंग खूप छान येतो, पण ठीक आहे, आता जे आहे ते आपण घेऊया. ही चिंच साधारण एक लिंबा एवढी अशी एवढी चिंच मी घेतलेली आहे आणि हा गूळ जो आहे ना हा खूप कडक आहे, उन्हामुळे तो जास्त कडक झाला आहे, सेंद्रिय गूळ आहे. तर आता गूळ कडक असल्यामुळे मी थोडंसं कोमट पाण्यामध्ये हे दोन्ही भिजत टाकणार आहे. हा जे आपण खूप झटपट करतोय, आपल्याला चिंच कोळायची पण गरज नाही आहे, कसं ते मी सांगते तुम्हाला. तर आता हे दोन्ही मी थोडं कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवते. तर वेळ होता त्याच्यामुळे मी हे दोन तास भिजवून ठेवलेलं आहे. हे बघा, चिंच आणि गूळ खूप छान भिजलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. छान चिंच फुलून आली आहे आणि तो कडक गूळ जो होता तो पण छान अगदी असा विरघळून गेलेला आहे. आता हे फक्त आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आणि हे फिरवण्यासाठी मी जे आपलं ज्युसरचं भांडं असतं ना तर ते घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये काय केलं तरीसुद्धा चालतं. आपल्या नेहमीच्या मिक्सरच्या भांड्यापेक्षा ह्याच्यामध्ये थोडीशी अलगद अशी चिंच कोळली जाते, पण तुम्ही नेहमीचं भांडं घेतलं तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. चिंचोके फक्त नाही आहे ना तेवढं बघून घ्यायचं. गुळामध्ये ही जी थोडीशी माती होती ती मी टाकून देते, विसळून घेते हा बाऊल. तर आता हा ही चिंच जी आहे ती आपण गाळून घेऊया व्यवस्थित. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून मी सगळा चिंचेचा जो कोळ आहे तो काढून घेतलेला आहे. आता आपण हे चमच्याने चांगलं मॅश करून गाळून घेऊया. चिंच भरपूर भिजलेली असली की चिंचेचा कोळ निघायला अजिबात काही अडचणी येत नाही, खूप पटकन चिंचेचा कोळ सगळा निघून जातो, काही राहत नाही त्याच्यामध्ये. तर आता हा सगळा चिंचेचा कोळ मी गाळून घेते. चिंच भिजलेली असल्यामुळे सगळी चिंच आपली छान गाळली गेलेली आहे. आता ही गाळणी बाजूला ठेवते. आता मग याच्यामध्ये घालूया आपण एक थोडंसं एक दोन चिमूट मी काळं मीठ घालतीये, तसंच दोन चिमूट साधं मीठ घातलंय. ही आहे भाजलेल्या जिऱ्याची पूड, मस्त फ्लेवर येतो याच्यामुळं. सगळं मिक्स करून घेऊया. तर असा हा हे असं दाट आपलं सरबताचं असं कॉन्सन्ट्रेट तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे जसं हवं तसं आपण पाणी घालू शकतो. एवढ्या एवढ्या पल्पमध्ये साधारण चार ग्लास सरबत तयार होईल. आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त हे जे सिरप तयार झालेलं आहे ते कमी जास्त वापरू शकतो. ग्लासमध्ये घालूया थोडासा बर्फ. त्याच्यानंतर याच्यातलं थोडं सरबताचं जे हे प्रीमिक्स तयार झालं ते मी घालते, साधारण पाव ग्लास. आता ह्याच्यामध्ये घालूया पाणी.
कशी गंमत आहे बघा, आज जेव्हा आपण चिंच आपल्या खा खाण्यात येते, ज्यांना पित्ताचा त्रास असतो तर त्यांना चिंच खाल्ली की पित्त वाढतं. पण हे जेव्हा सरबत आपण पितो हे तर तेव्हा पित्ताचा त्रास होत नाही असं म्हणतात. त्याचं काय कारण असेल मला नाही माहिती, जर कोणाला माहीत असेल तर मला नक्की सांगा. पण हे अतिशय पाचक असतं, आपली पचन क्रिया जी असते तर ती सुधारते याच्यामुळे. त्याच्यानंतर छान रिफ्रेशिंग वाटतं. उन्हाळ्यामध्ये हे नक्की एकदा करून बघा. बऱ्याच ठिकाणी गुढीपाडव्याला किंवा अक्षय तृतीयेला वगैरे सुद्धा हे चिंचेचं पन्ह करायची पद्धत आहे. पण ह्या निमित्ताने आपण ही पारंपरिक रेसिपी बघितली आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडत असेल तुम्ही याच्यामध्ये पुदिना पण घालू शकता. पण हे अगदी ही अगदी पारंपरिक रेसिपी आहे. तर आवडलं तर कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.